नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभेत महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर विधानसभेला मात्र राज ठाकरे यांनी स्वबळाचा नारा दिला आहे. काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राज्यस्तरीय मेळावा पार पडला. यामध्ये राज ठाकरे यांनी स्वबळाचा नारा देत तयारीला लागण्याचा आदेश दिले. राज ठाकरेंच्या या आदेशानंतर मनसे कामाला लागली असून पुण्यातून पहिली उमेदवारीही निश्चित झाली आहे. मनसेचे पुणे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांचा हडपसर विधानसभा मतदारसंघावर दावा केला आहे. 2 दिवसांपूर्वीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राज्यस्तरीय मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकवले. युती आघाडीची वाट बघू नका, कोणत्याही परिस्थितीत आपली लोक सत्तेत असणार आहेत असे म्हणत राज ठाकरे यांनी स्वबळावर लढणार असल्याचे संकेत दिले. मनसे अध्यक्षाच्या या आदेशानंतर मनसैनिकांनीही विधानसभेसाठी मोर्चेबांधणी सुरू केली. अशातच आता पुण्यातून मनसेचा पहिला उमेदवारही निश्चित झाला आहे. मनसेचे पुणे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांनी हडपसर विधानसभा मतदारसंघावर दावा केला असून त्या दृष्टीने तयारीही सुरू केली आहे. मी येत आहे हडपसरकरच्या सेवेला असे म्हणत त्यांनी लक्ष हडपसर विधानसभा अशा आशयाचे स्टेटस ठेवत निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. दरम्यान याआधी हडपसर विधानसभा मतदारसंघ हा मनसेचे माजी नगरसेवक वसंत मोरे यांच्या प्रभागात येत होता. मात्र वसंत मोरे यांनी काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. तसेच ते सुद्धा हडपसरमधून आमदारकीच्या मैदानात उतरण्याची शक्यता आहे. त्यामुळे आधीकाळचे कट्टर सहकारी असलेल्या दोन मनसैनिकांमध्येच विधानसभेची लढत होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.